मन आणि शरीर यांचा अतिशय घनिष्ठ संबंध आहे.
हम्म.
मन शांत असेल तर शरीर शांत असतं, बरं काय?
नक्कीच.
आणि मन शांत नसेल तर शरीरही शांत अशांत होते.
हम्म, हम्म, हम्म,
आता समजा मन तुमचं अगदी मजबूत शरीर आहे, चांगलं शरीर आहे, पण तुमचं जर मन प्रक्षुब्ध रागीट असेल तर तुम्ही कधीही सुखी होणार नाही.
हम्म. हम्म, हम्म,
तसंच एखाद्याचं मन अगदी शांत आहे, अगदी स्थिर आहे, पण त्याला अश शरीर अशक्त आहे, काही निरोगी नाही, काही काही काहीतरी रोगानं धा पछाडलेलं आहे, असं असेल तरी सुखी होत नाही. याचा अर्थ असा की मन, शरीर आणि मेंदू ह्या तिन्हीचंही आरोग्य सांभाळणं अतिशय महत्त्वाचं आहे.
हम्म. बरोबर.
हां, ह्याचं आता तुला उदाहरण सांगतो. आता आपल्याला मानसिक तणाव खूप झालेला आहे.
हो.
आज समाजात प्रत्येक माणूस आज एकविसाव्या शतकात अतिशय तणावाखाली जगत आहे. त्यामुळं तो अतिशय त्रस्त झाला आहे तणावामुळे. पण तणावाची कारणं काय, तर पहिलं अत्यंत महत्त्वाचं कारण आहे की धावपळीचं जीवनशैली. हे बघ, धावपळीची जीवनशैली हे पहिलं महत्त्वाचं कारण आहे. आणि जीवघेणी स्पर्धा, कट त्याला कटथ्रोट कॉम्पिटिशन म्हणतात.
हा हम्म.
कटथ्रोट कॉम्पिटिशन म्हणजे गळे कापू स्पर्धा. म्हणजे हे दोन स्पर्धक जे एकमेकात उतरले असतील तर ते एकमेकांचे गळे कापायला सुद्धा मागं पुढं बघणार नाहीत, इतके त्यांचे गळे कापू स्पर्धा सुरू झाल्या आहे. या स्पर्धेमुळं मानसिक तणाव खूप वाढलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याला इतर कारणही आहेत. संपत्तीचा हव्यास,
बरोबर,
राजकीय आणि आर्थिक अस्थिरता. आता आपल्याला माहित आहे पाकिस्तान हिंदुस्थान युद्ध सुरू झालं, त्यामुळं आपल्याला मुंबईच्या वगैरे लोकांना केव्हा आपल्याला काय पडेल का, मानसिक तणावाखाली होते.
हो,
जे जे बॉर्डरचे सगळे सिटीज होते ते सगळे खूप मानसिक तणावाखाली होत्या.
हो हो हो
म्हणजे राजकीय आर्थिक अस्थिरता असेल तरी मानसिक तणाव होते. मग प्रक्षुब्ध समाज, काय काय वेळेला समाजच प्रक्षुब्ध असते, तर तरी समाजाने काही काही वेळेला ते कारण आहे. नंतर कौटुंबिक समस्या असते. हे ह्या सर्व कारणामुळे मानसिक तणाव वाढलेला आहे.
हम्म.
आणि आता त्यावर उपाय काय?
उपाय, हा मी तेच विचारणार होते.
हां, हे <laughs> हे फार महत्त्वाचं आहे.
स्ट्रेस आपल्याला सगळीकडून मिळ होतो, पण उपाय काय करणं गरजेचं आहे?
तेव्हा हे सगळं झालं, पण त्याला एवढंच असलं तर उपाय काय ह्याला?
हा
उपाय आहेत, अतिशय चांगले उपाय आहेत. त्यावर शास्त्रज्ञांनी खूप त्या श संशोधन केले, गेली कित्येक वर्ष संशोधन केलेलं आहे. त्यातलं आत्ता पहिलं आहे, ह्याला ब्रेन मॅपिंग म्हणतात.
हम्म,
म्हणजे मे मन आणि मेंदू ह्यांचं घनिष्ठ संबंध आहे. त्यामुळं मेंदूचा अभ्यास त्यांनी खूप केला. तर आता आपण मेंदू आणि मेंदूची रचना अशाबद्दल आधीच आपण जरा विचार करूया. मेंदू हे निसर्गाने एक अत्यंत चमत्कारिक आणि आश्चर्यकारक निर्मिती आहे. मेंदू म्हणजे त्याची एक थक्क करणारी निर्मिती आहे. मेंदू फक्त दोन के जीच आहे, म्हणजे दोन के जी आहे त्याचं वजन. साठ सत्तर वर्षात साठ सत्तर के जी असलेल्या माणसाचं सुद्धा फक्त दोन के जी म्हणजे शरीराच्या एक तिसांश मेंदू आहे. पण त्याला रक्तप्रवाह किती होते तर ट्वेंटी पर्सेंट, म्हणजे एक पंचमांश रक्त त्याला जाते. म्हणजे काय आहे, त्याचं मेंदू अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे त्याला रक्तप्रवाह जास्त लागतो. ते सार सगळ्या अवयवांच्या पेक्षाही जास्त काम करतो मेंदू. त्यामुळे त्याला रक्तप्रवाह जास्त असते आणि ते अतिशय नाजूक असल्यामुळे कवटीमध्ये त्याला संरक्षण करून ठेवलेलं असते. कवटीमध्ये अगदी संरक्षण, काय काही मार लागू नये, त्याला काय होऊ नये म्हणून ते कवटीमध्ये निसर्गाने बंदिस्त करून ठेवलेलं आहे. त्याला कोणतंही संरक्षण दिलं आहे त्या कवटीचं. कवच कुंडल म्हण का, मेंदूचं कवच कुंडल म्हणजे कवटी. आणि मेंदूमध्ये शहाऐंशी अब्ज पेशी आहेत, नर्व सेल्स आहेत आणि हे नर्व सेल्स एकमेकाशी जोडलेले आहेत. आता इथं बघा, हे आता हे सेल्स आहेत, हे असे हे सेल्स आहेत मेंदूचे आणि हे प्रत्येकाला असे एक कनेक्टेड आहेत असे. ह्याला हे हे कनेक्टेड म्हणजे वायर आहेत असे, हे वायर आहेत असे, इलेक्ट्रिकल वायर म्हणतो ना आपण तसं हे इलेक् आणि ॲक्च्युअली इलेक्ट्रिसिटी जाते याच्यातून आणि ह्या वायर्समधून एकमेकाला संदेश पाठवतात. शहाऐंशी अब्ज पेशी एकमेकाला कनेक्टेड आहेत. म्हणजे केवढा गुंता आहे बघ तू, लक्षात घे, एवढा मोठा गुंता आहे. शहाऐंशी अब्ज सेल्स आणि प्रत्येकाला एकमेकाला कनेक्टेड असे हे. त्याला ह्या ह्या हे जे वायर्स आहेत ना, ह्याला न्यूरोफायब्रिल्स म्हणतात आणि हे नर्व सेल्स आहेत त्यांना न्यूरॉन्स म्हणतात. हे असा एक हा मेंदू आणि हे न्यूरोफायब्रिल्स ह्याचा एक मोठा गुंता आहे.
हा गुंता एवढं जरी गुंता असला तरी जर नॉर्मल असेल तर अतिशय व्यवस्थितपणे चालतं.
हम्म.
म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की आता एवढा गुंता आहे, आता आपलं जसे रेल्वेचे कनेक्शन्स आहेत ना एकमेकाला, तसे हे मेंदूचे शहाऐंशी अब्ज स्टेशन्स आहेत आणि प्रत्येकाने हे कनेक्टेड आहेत आणि ते अगदी कुठंही ॲक्सिडेंट न होता व्यवस्थित चाललेलं असते.
हां. हां. हम्म.
म्हणजे काय किती निसर्गाची काय किमया आहे बघ, असं म्हणायला हरकत नाही.
किमया, हो. हरकत नाही. हो.
तर आता पण ह्यात जर थोडं जरी इकडं तिकडं झालं
हम्म.
तर मग प्रॉब्लेम सुरू होतात.
हां.
म्हणजे प्रॉब्लेम्स काय तरी तुम्ही जर चुकीचं केला, काय तुम्ही व्यवस्थित वागला नाही, मेंदूचं संरक्षण, मेंदूचं आरोग्य सांभाळलं नाही तर काय होऊ शकतं?
हम्म.
विस्मरण म्हणजे डिमेन्शिया, त्याला डिमेन्शिया म्हणजे विस्मरण होते आपण.
हम्म. हां, हां, हां.
स्मृतिभ्रंश म्हणजे अल्झॅमर, कंपरोग म्हणजे पार्किन्सनिझम, फरक आहे, आणि स्ट्रोक म्हणजे अर्धांगवायू, असे भयानक रोग होऊ शकतात.
हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पण ते होऊ नये म्हणून त्याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि मग मेंदू आपण कसं काम करतं याविषयी आपण विचार करूया.
हां, हां, हां.
आता आणखीन एक सांगायचं राहिलं, ह्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मेंदूचं एवढं जे कनेक्शन आहे ना, तसंच आपल्या ह्या पोटाला आज शास्त्रज्ञांनी दुसरा मेंदू म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
इथे एक मेंदू आहे आणि हे पोट आपलं एक मेंदू आहे असं म्हणतात त्याला. म्हणजे आपले जे इंटेस्टाईन आहे,
हां.
जठरशास्त्र म्हणतो आपण किंवा इंटेस्टनल ॲबडॉमेन म्हणतो, त्याचे मेंदूशी कनेक्शन्स आहेत.
हम्म.
संदेश चालू असतात, मेन पोटाचे आणि मेंदूचे कंटिन्युअस संदेश चालू असतात.
हम्म, हम्म.
हे एक फार महत्त्वाचं आहे, सांगायचं राहून गेलं मी, ते फार महत्त्वाचं आहे. त्याला गट ब्रेन रिलेशनशिप म्हणतात किंवा गट ब्रेन संदेश म्हणा, हरकत नाही.
हम्म, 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 हम्म.
मेंदू हा आपल्या शरीराचा कप्तान आहे, त्याच्या आज्ञेप्रमाणे सगळे चाललेले असतात. त्याचं आरोग्य सांभाळणं अतिशय महत्त्वाचं असते. मेंदूशास्त्र आता ह्या गेली तीस वर्षामध्ये खूप सुधारले.
हो हो.
अगदी त्या गेली तीस वर्ष मेंदूशास्त्र म्हणजे एकदम प्रगती त्याची खूप झाली आहे.